तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिकमधील पेठ रोड परिसरामध्ये आणि या ठिकाणी असलेल्या मेहरधामच्या समोरच्या बाजूला शिवतेज नगरमध्ये आहे आपला आजचा प्रोजेक्ट सिद्धी ग्लोरी. या प्रोजेक्टमध्ये आपल्याकडे अकराशे वीस आणि अकराशे चाळीस अशा स्क्वेअर फीटमध्ये big size two B H K उपलब्ध आहेत. प्रीमियम आणि लक्झरियस two B H K या ठिकाणी बघायला मिळणार आहेत आणि याची प्राइसिंग मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबचे बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आपला प्रोजेक्ट Peth Highway पासून फक्त तीनशे मीटरच्या अंतरावर आहे. त्यासोबतच माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता या ठिकाणी आहे बी एस एन एलचं टेलिफोन एक्सचेंज ऑफिस, त्यापासून तर अगदी जवळ आहे. त्यासोबतच आपल्या प्रोजेक्टच्या जवळपास बऱ्याचशा गोष्टी आहेत. नाशिक आर टी ऑफिस देखील आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. बाकी आपण जर या प्रोजेक्टमध्ये बघितलं तर अकराशे वीस आणि अकराशे चाळीस स्क्वेअर फीटचे two B H K बघायला मिळत आहेत. थोडेच फ्लॅट आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी प्रत्येकाला सेपरेट अलॉटेड पार्किंग या ठिकाणी बघायला मिळते. बाकी तुमच्या पार्किंगमध्ये जे सर्वीकडे सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. पार्किंग आपण बघू शकतो, चांगली मोठी प्रशस्त पार्किंग प्रत्येक कारसाठी इथे बघायला मिळते. त्यानंतर ही आहे आपली एंट्रन्स लॉबी, साईज उत्तम आहे आणि त्यासोबतच आपल्या इथे फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी या ठिकाणी आपल्याला समोरच्या बाजूला बघायला मिळते आपले लिफ्ट आणि लिफ्टच्या समोरच्या बाजूला असणार आहे आपला जिना. लिफ्ट आता अंडर कन्स्ट्रक्शन आहे, पूर्ण प्रोजेक्ट आपला सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहे, पण येत्या आठ ते नऊ महिन्यामध्ये आपल्याला इथं परेशान देखील मिळून जाईल. असाला संपूर्ण आपला ग्राउंडचा परिसर. आता वरती सर्वात महत्वाचा आहे आपला फ्लॅट, तो देखील बघूया चला. एका मजल्यावर आपल्याला या ठिकाणी तीन फ्लॅट बघायला मिळत आहेत. वास्तूप्रमाणे सर्व फ्लॅट असणार आहे, ज्यामध्ये समोरच्या बाजूला इथे आहे आपली लिफ्ट, लिफ्टच्या समोर आपला जिना. त्यानंतर हा आहे आपला मेन डोर. वास्तूप्रमाणे पूर्व आणि पश्चिम दिशेला आपले मेन डोर या ठिकाणी बघायला मिळतात, ज्यामध्ये चाळीस एम एम ची थिकनेस मेन डोर सोबत आहे आणि त्यासोबत इथे आपल्याला क्युबा कंपनीची लॉक सिस्टीम बघायला मिळणार आहे. आणि इथून पुढे असणार आहे आपला हा प्रशस्त लिव्हिंग एरिया आणि हा आहे तुमचा स्पेशियस लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते आपल्याला बारा फूट बाय वीस फुटाची, खूप मोठा लिव्हिंग एरिया तुमच्या या two B H K flat मध्ये बघायला मिळतोय. आणि आपल्या two B H K फ्लॅटचं सर्वात महत्वाचं आकर्षण म्हणजेच आपली साईज असणार आहे. तसा आपला हा रूम आहे, तशी बाकीचे रूम देखील असणार आहे. त्यासोबत आपल्या या लिव्हिंग एरियामध्ये इथे आपल्याला लाईट आणि त्यासोबत फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे.
लिव्हिंग एरियामध्ये समोरच्या बाजूला म्हणजे आपल्या मेन डोरच्या समोरच्या बाजूला या ठिकाणी असणार आहे आपला टीव्ही पॉइंट. सर्व इलेक्ट्रिक फिटिंग म्हणजे आपले स्विच मिळते आपल्याला अँकर कंपनीची आणि वायरिंग असणार आहे पॉलीकॅब कंपनीची. बाकी तुम्हाला इथे दोन फूट बाय चार फुटाची डबल वेट बाय टाइल्स पूर्ण घरामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर असा तुमचा लिव्हिंग एरिया आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपली अटॅच बाल्कनी, जिथे आपल्याला हा स्लायडिंगचा डोअर प्रोव्हाइड केलेला आहे. आणि ही आहे तुमची बाल्कनी जी तुम्हाला पाच फुटाची बघायला मिळते आणि समोरच्या बाजूला आपल्याला ही पूर्ण बंगलो कॉलनी इथे बघायला मिळते. आणि हे आहे तुमचं किचन जे की तुम्हाला बारा फूट बाय अकरा फुटाच्या साईज मध्ये बघायला मिळत आहे. समोरच्या बाजूला आपल्या इथे हा एल शेप किचन ओटा प्रोव्हाइड केलेला आहे. जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग गरजेची आहे सर्व मिळते, म्हणजे मिक्सर ओव्हनसाठी, वॉटर प्युरिफायरसाठी आणि फ्रीजसाठी सर्व फिटिंग देण्यात आलेली आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला इथे लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. तुमच्या किचन मध्ये इथे एक बिग साईज विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगले व्हेंटिलेशन किचन मध्ये असणार आहे. तर हे झालं तुमचं किचन. किचनच्या समोरच्या बाजूला इथे असणार आहे तुमची बेसिन, ज्यामध्ये इथे आपल्याला सर्व बेला कंपनीची प्रीमियम फिटिंग बघायला मिळते, ज्यासोबत तुम्हाला वॉरंटी देखील मिळते. आणि या ठिकाणी असणार आहे आपलं फर्स्ट टॉयलेट आणि बाथरूम. या ठिकाणी आपले दोघेही बेडरूम आहेत, त्यातील आपला हा आहे मास्टर बेडरूम आणि हा आहे तुमचा पहिला बेडरूम, मास्टर बेडरूम. साईज मिळते आपल्याला अकरा फूट बाय अकरा फुटाची, ज्यामध्ये आपला किंग साईज बेड व्यवस्थित बसतो. त्यासोबतच समोरच्या बाजूला आपल्याला कवर्डसाठी पण चांगला स्पेस मिळणार आहे. त्यासोबतच आपल्या इथे डबल स्विच प्रोव्हाइड केलेले आहे तुमच्या बेड जवळ. त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपली एक विंडो चांगल्या प्रकाशासाठी आणि या ठिकाणी आहे आपले अटॅच वॉशरूम आणि या ठिकाणी आहे आपला सेकंड बेडरूम. हा आहे आपला सेकंड बेडरूम. साईज मिळते आपल्याला याची दहा फूट बाय बारा फूट. बेडरूम मध्ये सुद्धा आपल्याला इथे डबल स्विच प्रोव्हाइड केलेली आहे. त्यासोबतच आपल्या या बेडला या ठिकाणी मिळणार आहे आपली अटॅच बाल्कनी. ही बाल्कनी मिळते आपल्याला चार फुटाची, समोरच्या बाजूला सेम एसएसच्या रेलिंग असणार आहे. तर असा आहे संपूर्ण आपला हा two B H K फ्लॅटचा प्रोजेक्ट, ज्यामध्ये आपल्याकडे अकराशे वीस आणि अकराशे चाळीस स्क्वेअर फीटचे two B H K available आहे. आणि रेट जर बघितला तर तीन हजार पाचशे रुपये पर स्क्वेअर फीट तुम्हाला या ठिकाणी तुमचा हा फ्लॅट मिळणार आहे. लोकेशन आहे पेठ रोड, टेलिफोन एक्सचेंज ऑफिसच्या पाठीमागच्या बाजूला, मेहरधाम, शिवतेज नगरमध्ये. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असं होतं आपला आजचा हा संपूर्ण प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.